नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. बघा, सरकारनं आता धडाकेबाज निर्णय घेतलेला आहे, पैसे सुरू झालेले आहेत. आज दहा जानेवारीपासून तीन वाजल्यापासून पुढे पैसे यायला सुरुवात झालेली आहे. पहिला टप्पा आता सुरू. बघा, आज पहिल्या टप्प्याचं वाटप हे सुरू होणार आहे दहा जानेवारी तीन वाजता. कारण सरकारनं असं सांगितलं आहे की मकर संक्रांतीच्या अगोदर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे गेलेच पाहिजे. तीन हजार रुपये लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. काही लाडक्या बहिणींना दहा हजार पाचशे रुपये, काही लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये, तर काही लाडक्या बहिणींना सोळाशे साठ रुपये मिळणार आहेत. हो, यासोबतच लाडक्या बहिणींना गॅसचे सुद्धा पैसे मिळायला सुरुवात होणार आहे. तुमचा कोणताही गॅस असू द्या, इंडियन, एच पी, भारत, कुठलाही गॅस असू द्या, तुम्हाला पैसे मिळणार आहेत. परंतु एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, आठ बँकेतच व पोस्टात पैसे येणार का हे मी सांगितलं सांगणार आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या इकडे आता दहा जिल्ह्याची वाटप आलेले आहे लिस्ट, परंतु या दहा जिल्ह्यातले आठ जिल्हे तर हे फिक्सच आहेत. कोणते जिल्हे आहेत ते तुम्हाला सांगतोय. आणि आठ बँकेपैकी सहा बँके तर अशा आहेत ज्यामध्ये फिक्स पैसे आज पडणारच आहेत. यासोबतच मकर संक्रांत गिफ्ट याच बहिणींना मिळणार आहे, कारण खूप महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. कारण आत्ताच आपण बघितलं आहे की सगळ्यात मोठे अपडेट आलेले आहे. भरपूर लाडक्या बहिणी याच्यातून आता अपात्र ठरणार आहेत, भरपूर म्हणजे भरपूर. त्यामुळे तुम्हाला इथं जर वाटत असेल की आपलं नाव आहे का नाही यादीत, तर हा व्हिडिओ पूर्ण पहा प्लीज, कारण तुम्हाला समजणार आहे की तुम्हाला पैसे येणार का. बघा, आता जर आपण बघितलं तर भरपूर अशा लाडक्या बहिणी आहेत ज्यांना आता अर्ज पडताळणीसाठी तर बोलावलं जाणार आहे. अर्ज पडताळणी त्यांची होणार आहे आणि अर्ज पडताळणी ही खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे. आपल्याला जसं एवढी माहिती मिळाली आहे त्या माहितीनुसार लाडक्या बहिणीची जी यादी तयार झालेली आहे त्या यादीमध्ये फक्त ज्या आता लाडक्या बहिणी आहेत ज्यांची अर्ज पडताळणी झालेली आहे अशा आणि काही महत्त्वाच्या लाडक्या बहिणी असणार आहे, ज्याच्यामध्ये सरकारला असं वाटतंय की टेन्शन नाही, म्हणजे या लाडक्या बहिणीकडे काही नाही. आता हे चौकशी कशी करत आहे सरकार सांगतो तुम्हाला. बघा, जर तुमची तक्रार कुणाकडे गेली, म्हणजे कुणी तुमची तक्रार केली तर त्या लाडक्या बहिणीची फिक्स ही तिथं अर्ज पडताळणी होणार नाही. बाकीच्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना टेन्शन घ्यायची गरज नाही, धडकी भरायची गरज नाही, कारण भरपूर अशा लाडक्या बहिणी आहेत ज्यांचं अडीच लाखांपेक्षा उत्पन्न जास्त आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अडीच लाखांपेक्षा जास्त अशा भरपूर लाडक्या बहिणी आहेत, तरी देखील त्या लाभ घेत आहेत. काही हरकत नाही. माझं तर म्हणणं आहे प्रत्येक बहिणीला हा हक्क मिळालाच पाहिजे, कारण प्रत्येक लाडकी बहीण आहे, कुणीही तिथं प्रत्येकाने तुम्हाला मदत केलेलीच आहे सरकारला. त्यामुळं माझं असं म्हणणं आहे, तुमचं काय मत आहे, सरसकट पैसे वाटप करायला पाहिजे का, अर्ज पडताळणी व्हायला पाहिजे का? तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. माझी तर इच्छा आहे कुणाचीही अर्ज पडताळणी करू नये, सर्व सर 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 कट सर्व लाडक्या बहिणी आहेत, सर्वांना पैसे द्यावा असं माझी स्वतःची विनंती आहे. तुम्हाला जर पटत असेल तर चॅनलला पटकन आधी सबस्क्राईब करा आणि हो सरसकट पैसे मिळायला पाहिजे असं कमेंट करा, म्हणजे आपल्याला तुमचं मतसुद्धा कळणार आहे. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. बघा, आता जर आपण बघितलं यादी कशी तयार होत आहे सांगतो तुम्हाला. आत्तापर्यंत जर आपण बघितलं तर आत्ता सकाळीच न्यूज आलेली आहे, साठ ते सत्तर लाख लाडक्या बहिणी मित्रांनो. आधी दहा दहा लाख पंधरा लाख म्हणत म्हणत साठ ते सत्तर लाखापर्यंत आकडा गेलेला आहे, ज्या लाडक्या बहिणी याच्यातून बाद होणार आहेत. आता हे बाद कसं होणार आहे सांगतोय.
गव्हर्नमेंटकडे तेवढ्या तक्रारीच गेलेल्या आहेत असं सरकारचं म्हणणं आहे आणि या तक्रारीमध्ये ते त्यांची पडताळणी करत आहे आणि त्यानुसार यादी तयार होत आहे. आता बघा, सात हजार पाचशे पोहोचले का तुम्हाला? भरपूर लाडक्या बहिणींना सात हजार पाचशे पोहोचलेले आहेत. आता जर तुम्हाला सात हजार पाचशे पोहोचले नसतील तर बाकीच्या ज्या दोन कोटी आता लाडक्या बहिणी आहेत, बघा जो आकडा होता तो आता दोन पॉईंट पंचेचाळीस कोटी पहिला आकडा होता, तो आकडा दोन पॉईंट साठपर्यंत गेला होता. त्यामुळं साठ लाख जरी लाडक्या बहिणी गेल्या तरी राहिलेल्या दोन कोटी लाडक्या बहिणी आहेत ज्या लाडक्या बहिणींना आजपासून टप्प्याटप्प्यानं पैसे येणार आहेत. बघा, टेन्शन घेऊ नका. ज्या लाडक्या बहिणींना एकही हप्ता आलेला नाही त्या लाडक्या बहिणीसाठी तर अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. ती कशी सांगतो, बाकीच्या लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये मिळणार आहेत, परंतु तुम्हाला दहा हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. हो, दहा हजार पाचशे कसे मिळणार आहेत दहा हजार पाचशे सांगतो तुम्हाला. व्यवस्थित व्हिडिओ बघा. व्हिडिओ फक्त दोन ते तीन मिनिटाचा असणार आहे, परंतु आता खूप महत्त्वाची माहिती देणार आहे ज्याच्यामध्ये तुमचे सगळे डाऊट्स क्लिअर होणार आहेत. आणि तुम्ही जर आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा, म्हणजे तुमच्यापर्यंत महत्त्वाची बातमी येणार आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाची अपडेट सांगतो तुम्हाला, कारण काय होतंय सगळ्यात महत्त्वाचं आता जर बघितलं आपण तर सगळ्यांकडे जर आता हे केलं आपण, जर माहिती आपण बघितली तर माहितीनुसार बघा तुम्हाला मी सांगतो, जे लाडक्या बहिणी आहेत त्या लाडक्या बहिणीची जर लिस्ट आपण बघितली तर गॅसची सुद्धा लिस्ट आपल्याकडे आता आलेली आहे. गॅसच्या लिस्टमध्ये कोणाचं नाव असणार आहे सांगतो तुम्हाला. ज्या लाडक्या बहिणींचं ज्या लाडक्या बहिणींचं योजनेमध्ये नाव आहे, ज्या महिला लाडक्या बहिणीसाठी पात्र आहेत अशाच लाडक्या बहिणी तिथं गॅसच्यासाठी सुद्धा पात्र आहेत. आणि यासाठी तुम्हाला काय करायचं आहे सांगतो तुम्हाला. सिंपल गोष्ट आहे, दोन ते तीन गोष्टी करायच्या आहेत ज्याच्यामुळं तुम्हाला गॅसचे सुद्धा पैसे मिळणार आहेत. परंतु आता तुम्ही म्हणाल मग दादा आमची पण तपासणी होणार का? बघा, सरसकट तपासणी करणार नाही असं स्वतः अदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलेलं आहे. परंतु आता त्यांची इच्छा आहे, ते काय बोलतायत ते आपण बघणार आहोत. परंतु जर आपण बघितले तर तर लाडक्या बहिणीसाठी एक महत्त्वाची आनंदाची बातमी होती, ती म्हणजे काही लाडक्या बहिणी तर अपात्र ठरणार आहे. तुम्हाला मी आता सांगितलं या लाडक्या बहिणी अपात्र ठरणार आहेत. कोणत्या यादी तुम्हाला मी सांगतोय बघा. आता लाडक्या बहिणींना तीन हजार आणि दहा हजार रुपये मिळणार, दहा हजार पाचशे. बघा, तुम्हाला जर अजून एकही हप्ता मिळाला नसेल तर तुम्हाला दहा हजार पाचशे मिळणार आणि तीन हजार कोणाला मिळणार तर ज्या लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता मिळालेला नाही आणि जानेवारीचा हप्ता मिळालेला नाही तर अशा दोन्ही लाडक्या बहिणींना आता एकदमच तीन हजार रुपये मिळणार आहेत. समजलं? तीन हजार रुपये कोणाला मिळणार आहेत? ज्या लाडक्या बहिणींना डिसेंबरचा आणि जानेवारीचा हप्ता मिळाला नाही त्यांना आजपासून टप्प्याटप्प्याने वाटप हे होणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही म्हणाल की दादा कधी पैसे मिळणार? आज बघा, आज तीन वाजल्यापासून पुढे टप्पा चालू होईल, कारण आपल्याकडे लिस्ट आलेली आहे यादीमध्ये नाव. आता यादीमध्ये नाव कोणाचं आहे सांगतो. ज्या लाडक्या बहिणींना अर्ज पडताळणी झालेली आहे, साठ ते सत्तर लाख लाडक्या बहिणी ज्याच्यामध्ये झाले त्याच्यामध्ये त्या साठ लाख लाडक्या बहिणी बाद झालेल्या आहेत असं स्वतः मीडियाचं म्हणणं आहे. तर राहिलेल्या ज्या दोन कोटी लाडक्या बहिणी आहेत त्या दोन कोटी लाडक्या बहिणीमधून ज्या लाडक्या बहिणींचं उत्पन्न उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी असेल अशा लाडक्या बहिणीची यादी तयार होत आहे. आणि ही यादी कशी तयार होत आहे सांगतो तुम्हाला, कारण सरकारने सरकारने केंद्र सरकारकडे एक मागणी केली आहे, ती म्हणजे आधार कार्डचा ॲक्सेस. त्यामुळं काय होतं आहे, त्यांना सगळं आपलं कळतं आहे. आधार कार्ड आणि पॅन कार्ड जर लिंक असेल तुमचं तर ॲटोमॅटिक त्यांना कळतं की तुमच्या बँकेत पैसे किती आहेत आणि ट्रान्झॅक्शन्स किती होतात, अडीच लाखापेक्षा जास्त तुमचं उत्पन्न आहे का, ह्या सगळ्या गोष्टींची त्यांना माहिती होते आणि ते ॲटोमॅटिक तुमचं ते यादीतून नाव काढलं जाईल आणि तुम्हाला कळणार पण नाही आहे. त्यामुळं लक्षात घ्या, सरसकट तपासणी होणार नाही आहे, परंतु जर त्यांना तक्रार आली आणि डाऊट आला तर शंभर टक्के तुमची ती तक्रार होऊन बाकीच्या लाडक्या बहिणीची यादी तयार आहे. आता ज्या तुम्हाला वाटत आहे की आपण आपण बरोबर सगळं बसत आहोत तर त्यांची फिक्स नावं तर ह्याच्यामध्ये असणारच आहेत आणि यासोबत गॅसचे सुद्धा पैसे मिळणार आहेत. परंतु अजूनसुद्धा काही लाडक्या बहिणी अशा आहेत ज्यांना अजून दोन काम करायचे राहिले आहेत. एक महत्त्वाचं काम सांगतो तुम्हाला लाडक्या बहिणींनो, सगळ्यात महत्त्वाचं काम सांगतो, ते काम कराच तुम्ही, आजच करा, कारण आज केलं तर तुम्हाला आज फिक्स पैसे सुरू होतील. बघा, सगळ्यात महत्त्वाचं अजूनसुद्धा आधार कार्ड सीडिंग झालेलं नाही आहे. तीस ते पस्तीस लाख लाडक्या बहिणी अशा आहेत ज्यांचं आधार कार्ड सीडिंग झालेलं नाही आहे, ज्याच्यामुळे त्यांच्या खात्यावरती पैसे यायला प्रॉब्लेम होत आहेत. हो, तुम्हाला वाटत आहे फक्त आम्ही आधार कार्ड लिंक करून आलो आहे, पण ते तसं झालेलं नाही आहे. तुम्ही एकदा चेक करा ते व्यवस्थित आहे का. दुसरं म्हणजे तुमचं आधार कार्ड अपडेटेड नाही आहे आणि रेशन कार्डसुद्धा अपडेटेड नाही आहे, त्यामुळं तिथं प्रॉब्लेम होत आहे सरकारला. आधार कार्ड आणि रेशन कार्ड अपडेट करून घ्या, तुमचं नाव आहे का ई के वाय सी करून घ्या. ज्या लाडक्या बहिणी रेशन कार्डचे ई के वाय सी करतील अशा लाडक्या बहिणींना काही टेन्शन घ्यायची गरज नाही, त्यांचं नाव फिक्स असणार आहे. आणि आधार कार्डवरचं नाव आणि बँकेतलं नाव ज्या लाडक्या बहिणीचं स बरोबर आहे, पत्ता बरोबर आहे, मोबाईल नंबर बरोबर आहे, जन्मतारीख बरोबर आहे, अशा लाडक्या बहिणींना सुद्धा घाबरायचं काम नाही. त्यांनासुद्धा खुशखबर आहे, त्यांनासुद्धा पैसे हे वाटप सुरू आहे. आणि आदित्य तटकरे मॅडम जशा म्हणाले की सरसकट तपासणी होणार नाही, त्यामुळे कुणी टेन्शन घेऊ नका. बाकीच्या सर्व लाडक्या बहिणींची यादी नावं असणार आहेत आणि तुम्हाला गॅसचे सुद्धा पैसे मिळणार आहेत. परंतु गॅसमध्ये तुम्ही ई के वाय सी करायला पाहिजे. जर तुमची गॅसची ई के वाय सी झालेली नसेल तर मात्र तुम्हाला तिथं प्रॉब्लेम आहे, गॅसचे पैसे तुम्हाला मिळणार नाहीत. हे काम तुम्हाला करायचं आहे, आजच गॅस एजन्सीमध्ये जाऊन ई के वाय सी करून घ्या. आणि पुरुषाच्या नावावर असेल तर ते महिलेच्या नावावर करून घ्या. आता कोण कोण म्हणते होत नाही, असं नाही, पुरुषाच्या नावावरून महिलेच्या नावावर गॅस कनेक्शनचं ट्रान्सफर केलं जातं आत्तासुद्धा. त्यामुळं तुम्ही त्यांना म्हणा आम्हाला करायचं आहे, काय प्रोसेस आहे सांगा. लक्षात घ्या, हे सुरू सगळीकडे प्रोसेस सुरू आहे, कारण तसा जी आर सरकारनेच काढलेला आहे की कोणीसुद्धा तिथं तुम्हाला नाही म्हणू शकत नाही. सरकारने जी आर काढलेला आहे की गॅस कनेक्शन महिलेच्या नावावर होऊ शकतं. आता पुढं सगळ्यात महत्त्वाचं अजून काय सांगेन तुम्हाला की पाच बँका, आठ ते पाच बँका अशा ज्या आहेत ज्यांच्यामध्ये आज पैसे पडणार आहेत, त्या सांगतो तुम्हाला कोणत्या आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला जर बघितलं तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो, त्याच्यामध्ये पहिले आहे एस बी आय बँक, दुसरे आहे बँक ऑफ महाराष्ट्र, तिसरे आहे bank of India, Axis bank, H D F C, I C I C I, bank of Baroda, अशा महत्त्वाच्या सात ते आठ बँका आहेत ज्याच्यामध्ये पैसे पडणार आहेत. यासोबतच पोस्टाच्या खात्यातसुद्धा पैसे पडणार आहेत. आणि आता ते दहा ते बारा जिल्हे कोणते आहेत तुम्हाला मी सांगतो, ते जिल्हे असणार आहेत पुणे, दुसरं आहे रायगड, तिसरं आहे पालघर, परत आहे धुळे, अमरावती, मुंबई, मुंबईसह उपनगर, त्याच्यासोबतच आहे आपलं नाशिक, नाशिकनंतर आपला आहे बुलढाणा, जालना, परत गडचिरोली, इकडे जर आपण बघितलं तर सातारा, सांगली आणि कोल्हापूर अशा महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये, छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव अशा महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये आज वाटप सुरू होईल. तीन ते चार वाजल्यापासून पुढे टप्प्याटप्प्याने पैसे सुरू होतील. कोणीही टेन्शन घेऊ नका, फक्त मोबाईल चेक करत राहा आणि आपली सगळी माहिती बरोबर आहे का, आपली काही चूक तर नाही ना, हे चेक करत राहा. तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर नक्की विचारा, हा आपला चॅनलवरती तुम्हाला नक्की मदत केली जाईल, परंतु तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला असलं पाहिजे. आता मकर संक्रांतीचं गिफ्ट तुम्हाला सांगतो. लाडक्या बहिणींसाठी सरकारनं वीस लाख घरे हे मंजूर केलेले आहेत आणि ही वीस लाख घरे जी आहेत ही लाडक्या बहिणींसाठीच असणार आहेत. जी महिला लाडक्या बहीण योजनेमध्ये पात्र आहे अशा सर्व लाडक्या बहिणी या योजनेचा लाभ घेऊ शकतात, मोफत घर मिळवू शकतात. त्यासाठी तुम्हाला पंचायत समिती आणि ग्रामपंचायतमध्ये जाऊन तुम्हाला ते Form भरायचे आहेत. घरकुलची योजना सुरू झालेली आहे, तुम्ही योजना सुरू झालेली आहे, सगळीकडे योजना सुरू झालेली आहे. तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये जाऊन सांगू शकता घरकुल आम्हाला भेटत आहे. बघा, भरपूर ठिकाणी स्कॅम होत असतात, कोणी कोणी सांगत असतं नाही झालं नाही झालं, परंतु झालेलं आहे. त्याच्या संदर्भात जी आर आलेला आहे सरकारकडे, ज्यांनी जो जी आरसुद्धा आपण तुम्हाला दाखवला आहे. आपल्याकडे एक व्हिडिओ आहे घरकुल योजना, त्या घरकुल योजनाचा अर्ज कसा करायचा आहे, त्याच्यामध्ये मी तुम्हाला जी आरसुद्धा दाखवलेला आहे. तो जी आर जाऊन तुम्ही बघू शकता, तो महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. काही प्रॉब्लेम असेल तर विचारू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.